महायुतीचे उमेदवार प्रभाग नऊमध्ये ढोल ताशांच्या गजरात प्रचार फेरीला सुरुवात. प्रभाग क्रमांक नऊमध्ये महायुतीच्या उमेदवारांनी ढोल ताशांच्या गजरात भव्य प्रचार फेरीला उत्साहात सुरुवात केली. प्रभाग क्रमांक नऊचे उमेदवार दीपक रमेश गोंदकर आणि अलकाताई गोतीस यांनी नगर नागरिकांच्या घरोघरी जाऊन गाठीभेटी घेतल्या. तसेच महायुतीच्या उमेदवारांना प्रचंड बहुमताने विजयी करण्याचे आवाहन केले. प्रचार फेरी दरम्यान प्रभागातील नागरिकांनी उमेदवारांचे उत्स्फूर्त स्वागत केले. नागरिकांशी संवाद साधताना उमेदवारांनी प्रभागातील रखडलेली विकास कामे प्रथम प्राधान्यानं मार्गी लावण्याचं आश्वासन दिले. एक संधी द्या, त्या संधीचं आम्ही नक्की सोनं करू, असं आवाहन दीपक गोंदकर व अलकाताई गोतीस यांनी केले. यावेळी रमेश भाऊ गोंदकर यांनी नागरिकांना महायुतीच्या उमेदवारांना भरभरून आशीर्वाद देण्याचे आवाहन केले. प्रचार फेरीमध्ये महिला व पुरुष कार्यकर्ते तसेच नागरिक मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते.
सुरुवात झाली, महिला वहिनींचा व तरुणांचा मोठा सहभाग आहे, कसं वाटतं?
आज या ठिकाणी शिर्डी नगर परिषद सार्वत्रिक निवडणुकाचा जो प्रचाराचा जो टप्पा आहे तो अखेरच्या टप्प्यामध्ये आपण या ठिकाणी पोहोचलेलो आहोत आणि प्रभाग क्रमांक नऊ मध्ये या ठिकाणी नऊ अ चे उमेदवार अलकाताई गोतीस तसंच नऊ ब चे उमेदवार मी दीपक रमेश गोंदकर, आम्ही दोघंही घड्याळ या चिन्हावरती उभे आहोत आणि आपल्या महायुतीच्या नगराध्यक्ष पदाचे उमेदवार माननीय जयश्रीताई थोरात या कमळ चिन्हावरती उभे आहेत. या जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय राधा राधाकृष्ण विखे पाटील तसेच सुजयदादा विखे पाटील यांच्या नेतृत्वाखाली शिर्डी शहरामध्ये महायुतीचा पॅनल या ठिकाणी उभा राहिलेला आहे. त्याच्यामध्ये भाजप कमळ असेल, शिवसेनेचा धनुष धनुष्यबाण असेल, तसंच राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं घड्याळ हे चिन्ह असेल, असं महायुतीचा पॅनल या शिर्डी शहरामध्ये उभा आहे. आणि मला विश्वास आहे की नामदार साहेब आणि सुजयदादा यांच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी मोठं यश महायुतीला मिळणार आहे. आम्ही प प्रभाग क्रमांक नऊ मध्ये प्रत्येक मतदारापर्यंत आम्ही पोहोचलेलो आहोत आणि आमच्या प्रभागातील आमचे नेते मार्गदर्शक माननीय गोपीनाथ बापू गोंदकर यांनी या प्रभागामध्ये अनेक कामं लोकांची केलेली आहेत आणि त्यांच्या नेतृत्वाखाली या प्रभागामध्ये मी असेल, अलकाताई असेल, आम्ही पुढे या युवकांचे कामं असतील, वयोवृद्ध लोकांचे कामं असतील, या प्रभागामध्ये मोठ्या प्रमाणात घरकुलाचा प्रश्न आहे, ज्या माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांच्या नेतृत्वाखाली त्यांना घरकुले मिळाले आहेत. जवळजवळ एकशे अडुसष्ट घरं आहेत की ज्यांना नाल्यावरती अतिक्रमण म्हणून त्यांना त्यांच्या घरातून बेघर झालेले होते आणि त्यांना घर देण्याचं काम माननीय सुजयदादा यांनी केलेलं आहे. त्याबद्दल या सगळे मतदार हे खूप खुश आहेत. तुम्ही या प्रचार रॅलीमध्ये बघू शकतात का मोठ्या प्रमाणात महिला माता भगिनी या ठिकाणी उपस्थित आहेत, युवक वर्ग देखील आहेत आणि मला विश्वास आहे की हे सर्व मतदार आम्हाला दोघं उमेदवार आणि नगराध्यक्ष उमेदवार यांना मोठ्या मताधिक्याने निवडून देतील असा मला विश्वास आहे.
प्रभागातील उमेदवार प्रभागातील जनतेला तुम्ही काय आव्हान कराल?
मी जनतेला एकच आवाहन करेल की आपण मतदान करताना एकच विचार करा की कोण उमेदवार आपल्यापर्यंत, आपण त्या ज्याला तुम्ही निवडून देणार आहात त्याच्यापर्यंत आपण कसं पोहोचू शकतो. आम्ही दोघंही ह्याच प्रभागात राहणारे आहोत, आम्ही कुठे बाहेर राहत नाही आणि आम्ही असेल, आमचा परिवार असेल, चोवीस तास आमचे दरवाजे या ठिकाणी खुले आहेत. लोकांच्या अडीअडचणी सोडवण्यासाठी आमचा परिवार नेहमी तत्पर असतो. तर मी एकच आवाहन करेल का तुम्ही कुणी तुम जरी तुमच्याकडे आलं तरी कुठलाही विचार न करता फक्त घड्याळ हे चिन्ह आणि नगराध्यक्षासाठी कमळ हे चिन्ह लक्षात ठेवून आम्हाला मोठ्या मताधिक्याने तुम्ही निवडून द्यावं असंच मी जनतेला आवाहन करेन.
तुम्ही प्रचार करत आहात तुमच्या प्रभागामध्ये, तुम्हाला जनतेने काही समस्या सांगितल्या आहेत का प्रभागामधील?
हो, आता कसं आहे की प्रभागामध्ये अनेक तसे प्रश्न मार्गी लागलेले आहेत. छोटे मोठे जे समस्या आहेत ते येणाऱ्या काळामध्ये आम्ही सोडवू. मी तुम्हाला आत्ताच सांगितल्याप्रमाणे घरकुलाचा जो प्रश्न आहे त्यांना आता घरपट्ट्या वाटण्याचं काम ऑलरेडी झालेलं आहे आणि जे घरकुलाचा जो प-, आता इलेक्शन झाल्यानंतर येत्या येणाऱ्या काळामध्ये नामदार साहेबांच्या मार्फत व सुजयदादांच्या मार्फत आपण घरकुलाचा प्रश्न मार्ग लावणार आहोत. एक रस्त्याचा पण विषय आहे, तो पण लोकांनी मागणी केलेली आहे आणि या प्रभागामध्ये धार्मिक समतोल राखणं हा आपला उद्देश आहे. सर्व जाती धर्माचे लोक इथे गुणगोविंदाने राहतात. या बाबांचा जो संदेश आहे साईबाबांचा, सबका मालिक एक, ह्याच उद्देशावर आपण सर्व शिर्डी शहर या प्रभागामध्ये आम्ही आनंदाने राहू असा मला विश्वास आहे.
नवीन मतदाराला काय आव्हान करशाल?
नवीन मतदार, आता जे नवीन मतदार आहे मी त्यांना एकच आवाहन करेल की त्यांनी विकासाला मत दिलं पाहिजे. कुठल्याही प्रकारच्या भूलतापांना आपण बळी न पडता कुठला आपण कोणाच्या पॅनल पॅनल सोबत राहिलं पाहिजे. या ठिकाणी ह्या शहरामध्ये नेतृत्व करत असताना नामदार साहेब असतील, सुजयदादा असतील, यांनी शिर्डी शहरामध्ये खूप मोठ्या प्रमाणात विकास केलेला आहे. त्याच्यामध्ये आपलं नाला नाला रोडच्या शेजारी थीम पार्क येत आहे. थीम पार्क येत असताना एम I D C येत असताना या शिर्डी शहरातील लोकांना मोठ्या प्रमाणात रोजगार देखील मिळणार आहे. तर विकासाचा दृष्टिकोन ठेवून नवीन मतदारांनी सुद्धा महायुतीच्या सर्व उमेदवाराला त्याच्यामध्ये आमच्या प्रभागामध्ये घड्याळ या चिन्हाला आणि इतर ठिकाणी कमळ आणि धनुष्यबाण या चिन्हाला मोठ्या मताधिक्याने निवडून द्यावा अशी मी सगळ्यांना विनंती करतो.